आता राज्याच्या विविध जिल्ह्यांमधल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. बुलडाणा जिल्ह्यात राज्य शासनाच्या नाफेड आणि विदर्भ पणन महासंघाच्या हमीभाव शेतमाल खरेदी नोंदणीसाठी शेतकऱ्यांची जिल्हाभरातून मोठी गर्दी. सोयाबीन, उडीद, मूग यासाठी ५ केंद्रांवर नोंदणी सुरू. अहिल्यानगर शहर वाहतूक पोलिसांच्या ताफ्यात इंटरसेप्टर वाहन दाखल. नियम न पाळणाऱ्यांवर जागेवरच कारवाई करण्यासाठी होणार या वाहनाची मदत. चंद्रपूरमध्ये ६४व्या हौशी राज्य नाट्य स्पर्धा सुरू. गडचिरोली, यवतमाळ, गोंदिया, चंद्रपूर आदी जिल्ह्यांमधली १४ नाटकं होणार सादर. भंडारा जिल्ह्यात वनविभागाच्या वतीनं पक्षी सप्ताहाचं आयोजन. जिल्ह्यातल्या तलावांवर जाऊन पक्षीविषयक माहिती देऊन जनजागृती. सामाजिक संघटनांचा उत्साहानं सहभाग. कोल्हापूरमध्ये भरवस्तीत पोलीस कर्मचाऱ्यासह आणखी एकावर हल्ला करणारा बिबट्या वनविभागाच्या कर्मचाऱ्यांच्या ३.75 तासांच्या अथक प्रयत्नांनंतर ताराबाई पार्क भागात जेरबंद. आणि जालना जिल्ह्यात मागच्या आठवड्यातल्या पावसामुळे ७ मध्यम प्रकल्पांसह ५६ तलाव भरले. १९० गावांचा पाणी प्रश्न सुटला असल्याची चिन्ह. घनसावंगीतल्या शेतकऱ्यांचा ऊस लागवडीकडे कल. वळूया पुढच्या बातमीकडे. अभिनेता.